आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे रायगड जिल्ह्याचा दौरा करण्यासाठी महाराष्ट्रात आले आहेत. सर्वप्रथम ते रायगडावर गेले. देवेंद्र फडणवीस हे काल रात्रीपासूनच पुण्यात दाखल झाले होते. तसेच त्यांच्यासोबत अजित पवार आणि एकनाथ शिंदेही रायगडावर उपस्थित होते. नेमकं अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस किल्ले रायगडावरून महाराष्ट्रातील जनतेसाठी काय संबोधले हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंचेचाळीसव्या पुण्यतिथीचं औचित्य साधून रायगडावर उपस्थित होते. याच वेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाचं पूजन केलं. दरम्यान अमित शहा म्हणाले, मी राजमाता जिजाऊंना नमन करतो. त्यांनी बाल शिवाजीला फक्त जन्मच दिला नाही तर त्यांनी स्वराज्य हा विचार दिलाय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक घडविण्याचं काम मासाहेब जिजाऊंनी केले. त्यांनी स्वराज्य उभा केला आणि त्यानंतर मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले. पुढे ते म्हणाले, रायगडावरून शपथ घेत आहोत की देशाच्या स्वतंत्रतेला जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हा आपला देश जगात पहिल्या क्रमांकावर असेल. तसेच छत्रपती शिवाजी महाराज हे देशाला आणि जगाला प्रेरणा देणार आहेत हे देखील ते म्हणाले. मध्यंतरी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अनेक लोक वादग्रस्त विधानं करत होती. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं आहे. फडणवीस म्हणाले, जे लोक महापुरुषांचा अपमान करतात त्यांना टकमक टोकावरून ढकलून द्यावं अशी आमची भावना आहे. तसेच ते अमित शहा यांच्याबद्दल म्हणाले, आज मला अभिमान आहे की अमित शहा यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि जगाच्या इतिहासाचा गाढा अभ्यास केला आहे. जगभरातील पुरावे घेऊन लेखन आणि वाचन केलेले भारताचे गृहमंत्री आज इथे उपस्थित आहे. छत्रपती शिवरायांचे सेवक आणि इतिहासाचे संशोधक म्हणून आज ते इथे आले आहेत असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला.